तरुणाने ऑनलाईन रमीचा नादात झालेल्या कर्जबाजारीपणातून स्वतःच्या पोटच्या गोळ्यासह संपूर्ण कुटुंबाला संपवलंय. धाराशिव जिल्ह्यातील बावी या गावातील लक्ष्मण जाधव नामक ट्रॅक्टर चालकाने बायको आणि मुलाला आधी संपवलं, नंतर स्वतःचा जीव घेतला असल्याची शक्यता आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार मयत ट्रॅक्टर चालकास ऑनलाईन रमी खेळण्याचा नाद लागला होता. त्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आणि त्याने नैराश्यातून आधी कुटुंबाला नंतर स्वतःला संपवून घेतलंय. आणि त्यामुळे कोणी ऑनलाईन रमीसारख्या जुगाराच्या नादी लागू नये. सुखाची आणि कष्टाची भाकरी आयुष्यभर पुरते, मात्र जुगार, सट्टा, मटका आपला आणि आपल्या कुटुंबाचा अंत फारच वाईट पद्धतीने करून टाकतो. जे कोणी खेळत आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, हे असले खेळ कोणी खेळू नका. आपल्या ऑनलाईन गेमच्या नादी लागू नका. तुमच्यानंतर तुमच्या पाठीमागच्या कुटुंबाचा विचार करा. सावधान! ऑनलाईन रमी खेळताना मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्यामुळे कुटुंबाने आपली जीवनयात्रा संपवली आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबासाठी ऑनलाईन रमीच्या नादी लागू नका, खोट्या आमिषांना बळी पडू नका, असं जाहीर आवाहन बी बी एस न्यूज चॅनेलचे संचालक भरत गोसावी यांनी केलं आहे.
नाशिक महानगरपालिका सर्व.